खरं तर आजच्या या कार्यक्रमाला आशुतोषनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना निमंत्रित केलं होतं, पण औरंगाबाद येथे नुकतेच नियुक्त झालेले राज्यपाल माननीय हरिभाऊ बागडे नाना यांच्या कार्यक्रमाला त्यांनी अगोदर वेळ दिले असल्यामुळे तो कार्यक्रम एकाच वेळेस आला. आणि आम्हाला तशी सवय असते की कार्यक्रम जर 9चा टाइम दिलाय तर 11 वाजता सहसा सुरू होतो, पण नंतर आम्हाला लक्षात आलं की हा कार्यक्रम अजितदादांचा आहे आणि म्हणून ते इतक्या लवकर लँडही झाले आणि इतक्या लवकर पोहोचले पण. तर जसं महाराष्ट्राला दादांच्या वेळेची अनुभूती आली तशी आज मलाही आली, म्हणून मला यायला थोडा उशीर झाला. पण अधिक मी काय बोलणार नाही. काही जरी वाक्य काढलं तर त्याचा राजकीय अर्थ काढला जातो. माननीय काळे साहेबांचं योगदान या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या अनेक प्रश्नांवर फार मोठं राहिलेलं आहे आणि म्हणून जास्त याच्यावर वाच्यता न करता मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने माननीय काळे साहेबांना या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये देखील सदैव काळे आणि विखे परिवाराचं हे ऋणानुबंध कायम ठेवण्याची जबाबदारी ही आशुतोष आणि माझी राहील आणि आम्ही असेच मित्र म्हणून कायम या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या प्रश्नांवर एक संघ राहून काम करू एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.